MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याला मंजुरी मिळावी आणि या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात यावं अशी मागणी सातत्यानं होती. मावळचे आमदार सुनील शेळके आणि खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांनी देखील रस्ते विकास महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची याबाबत भेट घेतली. नितीन गडकरी यांना देखील मावळचे आमदार सुनील शेळके यांनी भेट घेतली. खरं तर तळेगावमधनं सातत्य तळेगाव चाकण रस्त्याला तळेगाव स्टेशन परिसरामध्ये सातत्यानं वाहतूक कोंडी होते. या वाहतूक कोंडीवरती उपाययोजना करण्यासाठी सुमारे 7 ते 8 वर्षापूर्वी आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकाराने रस्त्याच्या मध्यावरती डिवायडर बसवण्यात आले होते. पूर्वीचे डिवायडर लहान होते, मात्र या आठवड्यामध्ये आपण पाहतोय तळेगाव स्टेशनच्या जनरल हॉस्पिटलपासून वतननगरच्या परिसरामध्ये येणारा जो रस्ता आहे, या रस्त्यापर्यंत अशा प्रकारचे डिवायडर बसवले, ज्या डिवायडरमुळं रस्त्यावरती होणाऱ्या अपघात हे टाळायला मदत होऊ शकते. खरं तर डिवायडर उंच असल्यामुळे रात्री अपरात्री येणारी वाहनं, भरधाव वेगाने जाणारी वाहनं या सर्वांच्या निदर्शनात रस्त्याच्या दोन्ही बाजू येणार आहेत, त्यामुळे अपघात कमी व्हायला मदत होणार आहे. इथं स्थानिक नागरिकांची हीच मागणी आहे, या महामार्गावरती उभारलेले डिवायडर जसे ईगल कंपनीपासून सुरू झालेत, स्टेशन चौकात आहेत, जनरल हॉस्पिटलजवळ आहे, शुभम कॉम्प्लेक्सच्या जवळ आहे, तसेच हे डिवायडर पुढं वाढत इंद्रायणी कॉलेजपर्यंत जावं. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची ये जा असते. अशा प्रकारची मागणी तळेगाव शहरातील सर्व विद्यार्थी, पालक. नमस्कार.
नमस्कार, मी महेश दाभाडे. मावळचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री सुनील अण्णा शेळके यांच्या पुढाकाराने काही वर्षापूर्वी डिवायडर बसवली होती. ती लहान प्रमाणात होते. आता ते डिवायडर लहान प्रमाणातले काढून असे मोठे बसवले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय चांगले. इंद्रायणी महाविद्यालय असेल, रामभाऊ परुळेकर शाळा असेल,
गुलाबी शाळा.
गुलाबी शाळा असेल, इकडे MIT college आहे. हे डिवायडर रामभाऊ परुळेकर शाळेपर्यंत न्यावे अशी आमची मागणी आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.